अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भैरवनाथ शुगर उद्योग समूहाचे व्हाईस चेअरमन Anil Sawant हे मागील काही दिवसांपासून चर्चेत आहेत. ते त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतल्यामुळं पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यास Anil Sawant हे इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. Anil Sawant हे राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांचे पुतणे आहेत. पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात शिवसेना शिंदे गटाकडून आयोजित अनेक कार्यक्रमात Anil Sawant हे हजेरी लावत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे Anil Sawant यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून उमेदवारीची इच्छा प्रकट केल्यानं अनेकांच्या भुवया विस्फारल्या होत्या. आता पुन्हा एकदा अशी चर्चा सुरू झाली आहे. तीन टेंभुर्णी येथे बुधवारी झालेल्या शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवेश सोहळ्यामुळे रावसाहेब देशमुख आणि सुरेश देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह जिल्ह्यासह माढा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. मात्र या कार्यक्रमासाठी आलेले प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या स्वागतासाठी भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन Anil Sawant हे आवर्जून उपस्थित होते. तर टेंभुर्णी येथील पक्षप्रवेश सोहळ्याच्या व्यासपीठावर देखील Anil Sawant हे विराजमान झाल्याचं दिसून आलं. Anil Sawant यांनी अजून तरी अधिकृतपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला नसला तरी लवकरच Anil Sawant हे या पक्षात प्रवेश करीत शिवसेना शिंदे गटास धक्का देणार का याचीच उत्सुकता राजकीय वर्तुळात शिगेला पोहोचली आहे.
सोलापूरमध्ये माढ्यात पक्षप्रवेश अशा किती टक्के?
आता बऱ्याच लोकांचा इच्छा तुतारी हातात घेण्याची आहे, तुतारी पक्षात प्रवेश करून पक्षासाठी काम करायची इच्छा आहे. काही लोकांनी आता Maharashtra त बऱ्याच ठिकाणी वातावरण बरंच बदललेलं आहे, त्यामुळं मला वाटतं की आमच्या शक पक्षामध्ये चांगली आणि होतकरू भविष्यात Maharashtra घडवण्याची ताकद असणारी नवी पिढी आता यायला लागलेली आहे.